वीस वर्षांपासून आफ्रिकामध्ये राजापूरचे सुपुत्र नारायण करेकर जपत आहेत कलाकारिता. चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील सह्याद्री स्कूल ऑफ आर्ट या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेले आर्ट टीचर डिप्लोमा करताना landscape, three D designs, portraits तसेच विविध कलाकुसरी शिकून रंगछटांचे ज्ञान अवगत करून आफ्रिकामध्ये जॉबसाठी गेले असताना त्या ठिकाणी ग्राहकांना आपल्या केक डिझाईन्समधून आकर्षित करण्याचं काम करीत आहेत. त्याचबरोबर सुट्टीच्या वेळी पेंटिंग्स करण्याचा छंद त्यांनी जोपासला आहे. फ्रान्स येथील मास्टरशेफ यांना भेटण्यासाठी आले असता त्यांना वॉटर कलरमध्ये हॉटेलची पेंटिंग केलेली भेट त्यांना देण्यात आली. भेट नारायण करेकर आर्टिस्ट महाराष्ट्र यांच्याकडून देण्यात आली. ही पेंटिंग पाहून फ्रान्सचे मास्टरशेफ यांनी करेकर यांची खूप स्तुती केली.